नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रकाशाचे अपवर्तन हा जो चॅप्टर सुरू केला होता त्याचं हे दुसऱ्या क्रमांकाचं लेक्चर आहे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये पहा आपण परावर्तन म्हणजे नेमकं काय आणि अपवर्तन म्हणजे काय याचा फरक पाहिलेला आहे. तर आता आपण व्यवस्थितमध्ये डिटेलमध्ये आता आपण काय करूया, जे प्रकाशाचे अपवर्तन वगैरे आहे त्याच्याबद्दल व्यवस्थितपणे इथं काय करूया, स्टडी करूया. आता पहा, तुम्हाला या ठिकाणी पहा, पाठीमागच्या लेक्चरमध्ये मी ऑलरेडी एक सांगितलं होतं पहा की समजा आपण एक काय केली, एक काचेचा तुकडा घेतला, जसे काचेची ही आहे आणि याच्यावरती तुम्ही काय केले, किरण याच्यावरती टाकले. जे किरण त्याच्यावरती पडतात त्याला आपण कोणते किरण म्हणतो, आपत्ती किरण म्हणतो. ठीक आहे. जे परत येतात त्याला आपण कोणते म्हणतो, परावर परावर्तन म्हणतो. याला आपण काय म्हटलं होतं, परावर्तन म्हटलं होतं. आणि जे प्रकाश किरण पहा, आता हे किरण इथं जाताना जर इथं ही काचेचा तुकडा नसता तर हे किरण असेच इथं सरळ असे गेले असते, पण या काचेच्या तुकड्यामुळं ते समजा इकडे वळालेत असे. ठीक आहे. मग या किरणाला आपण कोणते म्हटलं होतं, अपवर्तित म्हटलं होतं किंवा अपवर्तन असं म्हटलं होतं. पहा, अपवर्तन, तर याला आपण कोणतं म्हटलं होतं, अपवर्तन. ठीक आहे, याला आपण काय म्हटलं होतं, अपवर्तन. आता होतं काय पहा, ज्यावेळेस प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात गेले त्यावेळेस त्यांचा वेग बदलतो आणि वेग बदलल्यामुळं त्याच्या मार्गक्रमणाची काय होते, दिशा बदलते आणि यालाच आपण काय म्हटलं होतं, प्रकाशाचे अपवर्तन असे म्हटले होते. ठीक आहे. मग पहा, इथं आपण व्याख्या कशी दिली, प्रकाश एक प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना, पहा प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा काय होते, बदलते. मग त्याची मार्गक्रमणाची दिशा सरळ राहिली का, नाही, तर ती इथं मार्गक्रमणाची दिशा काय झाली, बदलली. यालाच आपण काय म्हणतो, प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. तर ठीक आहे, आता हेच आपल्याला व्यवस्थितपणे पुढे समजून घ्यायचंय. तर पहा, तुम्हाला या ठिकाणी काय केलंय, पुढे एक कृती दिलेली, त्याच्यामध्ये ही सगळी गोष्टी ज्या येतात, म्हणजे तुम्ही इथं काय काय घेतलंय, हे काचेचा तुकडा वगैरे हे काय वगैरे हे सगळं व्यवस्थित दिलंय. ठीक आहे, तर आपल्याला हे एवढं व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये तुम्हाला हे थेरी तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला हे सगळे समजून जाईल. त्याच्यातून नेमकं त्यांना सांगायचंय काय मेन नियम, ते आपण या ठिकाणी मेन पाहू. तर पहा, मेन त्यांना काय सांगायचंय की अपवर्तनाचे नियम सांगायचे. तर आता पहिले पहा, त्यांनी घेताना काय घेतले पहा, इथं एक काच घेतलेली, तिला आपण पी क्यू आर एस असं म्हणू. ठीक आहे, इथं एक स्तंभिका वगैरे घेतली आणि इथं आपण याच्यावरती काय केले, एक प्रकाश किरण टाकलेले. तर जे किरण त्याच्यावरती पडतात त्या किरणला आपण कोणते किरण म्हणत असतो, आपत्ती किरण असे म्हणतो. ठीक आहे, आता आपत्ती किरण याच्यामधून इथं येतात. ठीक आहे, आणि आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पण पाहिले आणि आता पण मी तुम्हाला सांगितलं की हे प्रकाश किरण दुसऱ्या माध्यमात जातात, त्याची दिशा काय होत असते, बदलत असते. मग हे प्रकाश किरण पहा, जर ही काच इथं नसती तर हे प्रकाश किरण ह्या अशा तुम्हाला ब्ल्यू कलरच्या लाईननी पहा असे सरळ इकडे गेलेले असते.
पण आता झालं काय, इथं माध्यम बदलल्यामुळं, इथं काच हे माध्यम होतं, पहिलं माध्यम कोणतं होतं? हवा. पहिलं माध्यम कोणतं होतं? हवा हे माध्यम होतं. आता या ठिकाणी पहा, पहिलं माध्यम हवा आहे आणि इथं माध्यम कोणतं आहे? काच आहे. मग एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना प्रकाश किरणाच्या मार्गदर्शनाची दिशा काय झाली? बदलली. आणि या किरणाला आपण कोणतं म्हटले होते? अपवर्तित किरण म्हटले होते. आता ही जी दिसते तुम्हाला लाईन, ही हिला मी काय म्हटलं? स्तंभिका म्हटलं. ही स्तंभ दिसते अशा पद्धतीने. आता इथं तुम्हाला पहिला नियम सांगायचा पहा. ठीक आहे, पहिला नियम. पहिला नियम काय सांगतो पहा, या स्तंभिकेच्या डाव्या साईडला तुम्हाला आपत्ती किरण दिसतात आणि उजव्या साईडला पहा अपवर्तित किरण दिसतात. म्हणजे ही जी लंब आहे, ठीक आहे, हा जो लंब आहे याच्या डाव्या साईडला आपत्ती किरण येतं आणि उजव्या साईडला कोणतं येतं? कोणतं येतं? अपवर्तित किरण येतं. तर पहिल्या नियमामध्ये काय सांगायचं, आपत्ती किरण आणि अपवर्तित किरण ही जी स्तंभिका असते त्याच्या विरुद्ध दिशेला असतात. पहा, ही झालं इकडे साईडला अपवर्तित येतं आणि इकडच्या साईडला कोणतं येतं? आपत्ती येतं. तर मग साधं लॉजिक आहे काय, आपत्ती किरण आणि अपवर्तित किरण स्तंभिकेच्या पा विरुद्ध दिशेला येतं. आणि पहा, हे सगळा एक प्रतल दिसतोय तुम्हाला, व्हाईट कलरचा जेवढे डायग्राम दिसते हा सगळा एक प्रतल आहे. तर आपत्ती किरण, ही स्तंभिका आणि हे अपवर्तित किरण तिघही तुम्हाला एकाच प्रतलात दिसतात. तर याला तुम्हाला काय म्हणायचंय? पहिला नियम म्हणायचंय. मग पहा, पहिल्या नियमामध्ये काय सांगितलंय, आपत्ती किरण अपवर्तित किरण हे आपत बिंदूपाशी म्हणजे ह्या बिंदू एन बिंदूपाशी दिलेत पहा, स्तंभिकेच्या म्हणजेच सीडी ही जी बाजू आहे समजा तिला तुम्ही सीडी म्हणा, ठीक आहे, च्या विरुद्ध बाजूस असतात व हे तिन्ही म्हणजे आपत्ती किरण. ठीक आहे, पहिली काय सांगितलं, आपत्ती किरण आणि अपवर्तित किरण हे स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात, ही जी स्तंभिका आहे त्याच्या विरुद्ध बाजूस असतात. दुसरं काय सांगितलंय, हा आपत्ती किरण अपवर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. पहा, आपत्ती किरण अपवर्तित किरण आणि ही जी स्तंभिका आहे ही एकाच प्रतलात असतात. ही जी स्तंभिका आहे ह्याला इथं चुकून नाव बदललेले इथं, ठीक आहे, तर इथं तुम्हाला आकृतीमध्ये दिलेले असतील पुस्तकामध्ये, ते तुम्ही ते घेऊ शकतात. तर ही उभी स्तंभिका घेतली आपण, तर ह्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला बघितलं तर आपत्ती किरण अपवर्तित किरण दिसतात. आपत्ती किरण स्तंभिका आणि अपवर्तित किरण तिघं पण तुम्हाला एकाच प्रतलात दिसतात. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय करायचा आहे पहा, समजा आता इथं मी एक त्रिकोण घेतला पहा असा, ठीक आहे, आणि इथं पण हा जो अँगल दिसतोय तर इथं मी एक त्रिकोण घेतला, ठीक आहे. मग आता इथं तुम्हाला जर याचं साइन गुणोत्तर साइन काढायचं असेल, साइन हा अपवर्तित कोनाचा जर साइन अँगल काढायचा असेल तर तुम्ही काय करता, ही बाजू म्हणजे विरुद्ध बाजू दिसते आणि ही समजा आपल्याला कर्ण जाणवते, तर या बाजूला तुम्ही या बाजूने भाग द्या तर तुम्हाला ह्या ठिकाणी साइन काय येईल, आय ह्याची किंमत येईल. तसंच जर इथं तुम्ही विरुद्ध बाजू बघितली तर ही विरुद्ध बाजू आहे समजा आणि ही तुम्हाला कर्ण वगैरे येईल, तर या दोघांचा रेशो घ्या, तुम्हाला ह्याच्यावरून तुम्हाला कोणाची किंमत येणार आहे, साइन आर ह्याची किंमत येणार आहे. तर दुसरा नियम काय सांगतो पा, की कोणत्याही पा जर तुम्ही कोणतीही जोडी घेतली माध्यमाची, कोणती, हवा आणि समजा काच ही आपण जोडी घेतलेली, मग जर तुम्ही हवा आणि काच ह्या दोन जोड्या घेतल्या समजा हवा आणि काच, ठीक आहे, हवा आणि काय घेतली, काच घेतली. म्हणजे पहिले हवेमधून तुम्ही काचेमध्ये काय केली, प्रकाश किरण पाठवले. तर त्यावेळेस त्याचं जे साईन गुणोत्तर आहे, म्हणजे साईन हे आपत्ती कोनाचा साईन आणि साईन कोणाचा घ्यायचा आहे, अपवर्तित किरणाचा. ठीक आहे, हे आर. तर ह्या दोघांचं जे गुणोत्तर आहे ते फिक्स राहतं. समजा ते गुणोत्तर मला असं गृहीत धरा एक पॉईंट पाच वगैरे काहीतरी राहील असं गृहीत धरा. मग हे गुणोत्तर स्थिर फिक्स राहतं म्हणजे स्थिर राहतं. मग स्थिर कार कसं राहतं ते पण पहा. समजा मी काय केलं, अपवर्तित किरण असे टाकण्याच्या ऐवजी असे टाकले असते. ठीक आहे, मग एवढा अंशाचा तुम्हाला कोन तयार झाला असता. मग हा आय वाढल्यामुळे साईन I गुणोत्तर पण वाढलं. मग आता हे आय इथं आलं, समजा आर त्यावेळेस तुम्हाला इथं कुठंतरी भेटलं असतं असं, मग हे आर काहीतरी भेटलं असतं. मग इथं परत तुम्ही काय केलं असतं, हा दुसऱ्या वेळेचा मी काय केलं असतं, साईन I आणि साईन आर घेतलं असतं. मग यांचं गुणोत्तर पण तुम्हाला किती राहिलं असतं, एक पॉईंट पाचच आलं असतं. म्हणजे पहा, तुम्ही कोणत्याही आपत्ती कोनाने काय करा, ह्याच्यावरती प्रकाश किरण टाका, त्यावेळेसचा अपवर्तित किरण घ्या. ठीक आहे, त्यावेळेसचा अपवर्तित किरण घ्या. मग ते आपत्ती जो कोन होता त्याची साईन किंमत घ्या आणि अपवर्तित कोन जो होता त्याची साईन आर घ्या. तर या दोघांचा जो रेशो आहे किंवा हिचं गुणोत्तर जे आहे ते तुम्हाला स्थिर मिळेल आणि ते किती मिळेल तुम्हाला एक पॉईंट पाच एवढं मिळेल. मग पहा, दिलेल्या माध्यमाच्या जोडी करता, दिलेल्या माध्यमाची जोडी कोणती घेतली आपण, हवा आणि काच. मग तसं जर ते माध्यम तुम्ही बदलिलं असतं, समजा हवा आणि पाणी घेतलं असतं, मग त्या माध्यमासाठी तुम्हाला वेगळी किंमत येईल. ठीक आहे, तर मग त्या माध्यमासाठी तुम्हाला वेगळी येईल. ठीक आहे, हवा व काच साइन I आणि साइन आर यांचे गुणोत्तर स्थिर असते. येथे आय हा आपत्ती कोन असून आर हा अपवर्तित कोन आहे. पहा, हा आय जो आहे हे एक आपत्ती कोन आहे आणि हा जो आहे तो कोणता आहे, अपवर्तित कोन आहे. तर आपत्ती कोन आणि अपवर्तित कोन यांचे जे गुणोत्तर असतं ते स्थिर असतं. कोणासाठी, दिलेल्या कोणत्याही एका जोडीसाठी. मग आता ते कसं ते पण आपण इथं समजून घेऊ. ठीक आहे, तर ते समजून घेण्यासाठी इथं पहिले अपवर्तनांक म्हणजे काय याच्या साहाय्याने आपण काय करू, त्या सगळ्या ज्या गोष्टी आपण आहेत त्या व्यवस्थेमध्ये काय करूया, समजून घेऊया. मग आता ते कसं ते पण पहा. समजा मी या ठिकाणी काय केलं, एक काच घेतलेली आहे. ठीक आहे, एक उदाहरण सांगतो पहा. आणि या काचेवरती मी काय केलं, ह्या ठिकाणी इथं किरण टाकलेले इथं, मग त्याला आपण आपत्ती किरण म्हटले. आणि हे जे आहे तर हे झाले आपले अपवर्तनाचे किरण. इथं जो कोन झाला तो झाला आपला आपत्ती कोन आणि हा झाला आपला अपवर्तित कोन. ठीक आहे, आपत्ती कोन आणि अपवर्तित कोन घेतला. समजा मी जी जोडी घेतली पहिल्यांदी पहा, पहिल्यांदी जोडी घेतली एक हवा आणि दुसरी जी जोडी घेतलेली ती काच. ठीक आहे, प्रकाश किरण पहा, ज्यावेळेस एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातात त्यावेळेस त्यांचा वेग कधी बदलतो, ज्यावेळेस माध्यम बदलेल तेव्हा. तर एक साधारण सांगतो पहा, काचेमध्ये प्रकाशाचा जो वेग असतो तो दोन गुणिले दहाची पॉवर आठ. ठीक आहे, काच कशाची बनलेली आहे, समजा ग्लासची.
ठीक आहे, तर साधारणतः त्याचा वेग एवढा असतो. आणि हवेमध्ये ज्यावेळेस प्रकाश किरण जातात त्यावेळेस साधारणतः तिचा जो वेग असतो तो तीन गुणिले दहाची पॉवर आठ एवढा असतो. तीन गुणिले दहाची पॉवर आठ एवढा असतो. मग आता मी काय करतो पहा, या ठिकाणी जे पहिलं माध्यम आहे, जे पहिलं माध्यम आहे त्याच्या प्रकाशाचा वेग मी व्ही वन लिहिला, पहिलं माध्यम म्हणून त्याला व्ही वन लिहिला. मग त्याला भागिले दुसरं जे माध्यम आहे त्याचा वेग काय लिहिला, व्ही टू लिहिला. ठीक आहे, दुसरं माध्यम होतं त्याला व्ही टू लिहिला. आता या ठिकाणी पहा, इथं तुम्ही इथं जर तुम्ही नीट बघितलं तर इथं पहिल्या माध्यमामध्ये त्याचा वेग किती आहे, तीन गुणिले दहाची पॉवर आठ आहे, आणि दुसऱ्या माध्यमामध्ये वेग किती आहे, दोन गुणिले दहाची पॉवर आठ आहे. ठीक आहे, आता मी काय केलं या ठिकाणी पहा, हे तर दोन्ही कट होऊन गेले. मग दोनने ह्याला जर भाग दिला तर इथं मला किती आलं असतं, एक पॉईंट पाच. ठीक आहे, दोनने ह्याला भाग दिल्यानंतर किती आलं असतं, एक पॉईंट पाच. मग आता मला एक सांगा, मी प्रकाश किरण पहा या दिशेने जरी टाकले असते, परावर्तन असं काहीतरी झालं असतं तरी वेग मात्र तेवढाच राहिला असतो, कारण प्रकाशाचा वेग कधी बदलतो, ज्यावेळेस माध्यम बदलेल त्यावेळेस. मग इथं पण हवाचे, इथं पण हवाचे, त्यामुळे इथं पण वेग तोच आहे आणि इकडे गेल्यानंतर पण वेग काचच असल्यामुळं वेग फिक्स आहे. म्हणजे पहा, ज्यावेळेस पहिलं माध्यम आणि दुसरे माध्यम यांच्या वेगाचा जर तुम्ही विचार केला, जर तुम्ही यांच्या वेगाचा जर विचार केला तर तुम्हाला तो गु-, त्याचे गुणोत्तर ते तुम्हाला फिक्स राहतं, त्याला आपण काय म्हणतो, एक पॉईंट पाच. आत्ताच आपण पाहिलं होतं पहा, पहिलं माध्यम आणि दुसरं माध्यम यांचं जे साईन कोणतं, आपत्ती कोणाचं आणि अपवर्तित कोणाचं, हे गुणोत्तर पण फिक्स राहतं. म्हणून मी याला कसं लिहितो पहा, साईन I भागिले साईन आर, आणि यालाच आपण मी लिहितो असं पहिल्या माध्यमाचा वेग भागिले दुसऱ्या माध्यमाचा वेग. मग या ह्याचं जे गुणोत्तर स्थिर राहतं, ह्या दोघांचं गुणोत्तर किती आलं समजा एक पॉईंट पाच आलं. मग या गुणोत्तरलाच अपवर्तनांक असं म्हणतात. पण त्याला वाचताना कसं वाचायचं पहा, इथं वेग पहिल्या माध्यमाचा आणि दुसऱ्या माध्यमाचा आहे, तर इथं तुम्हाला अपवर्तनांक लिहिताना अपवर्तनांक लिहिताना दुसऱ्या माध्यमाचा भागिले पहिल्या माध्यमाचा लिहायचा, आणि या दोघांसाठी इथं ते गुणोत्तर मला किती आलेले एक पॉईंट पाच एवढं आलेले. ठीक आहे, मग आता इथं मला पहा, मी याला कसं वाचेल, दुसरं माध्यम कोणतं होतं माझ्याकडे, काच. मग मी याला काय लिहिलं असतं पहा, दुसऱ्या माध्यम म्हणजे काचेचा अपवर्तनांक भागिले हवा, ठीक आहे, हवेचा अपवर्तनांक, तर या दोघांचं गुणोत्तर मला किती आलं, एक पॉईंट पाच एवढं आलं. ठीक आहे, तर यालाच आपण काय म्हणतो, अपवर्तनांक म्हणतो. मग अपवर्तनांक म्हणजे काय पहा, दिलेल्या माध्यमाची जी जोडी दिलेली असेल त्या जोडीच्या माध्यमाचा फक्त काय करायचं, पहिल्या माध्यमाचा वेग आणि दुसऱ्या माध्यमाचा वेग यांचे गुणोत्तर काढायचं. हेच गुणोत्तर तुम्हाला साइन आपत्ती कोन आणि अपवर्तित कोन यांच्या बरोबर येतं. आणि या गुणोत्तरला वाचताना कसं वाचायचंय तुम्हाला, अपवर्तनांक दुसऱ्या माध्यमाचा, दुसरं माध्यम कोणतं होतं, काच, तर आणि त्याला भागिले काय करायचं, अपवर्तनांक कोणाचा घ्यायचा, पहिल्या माध्यमाचा, आणि ह्या दोघांचं गुणोत्तर म्हणजे कोणाच्या बरोबर असतं, या वेगाच्या बरोबर असतं. समजा मी ही जोडी बदलेली असते, जोडी बदलेली म्हणजे काय, हवा आणि काचच्या जागी मी हवा आणि काय करतो, पाणी घेतो. मग मी या ठिकाणी समजा मी काय केलं, इथं पाणी घेतलेलं आहे अशा पद्धतीने, हे पाणी आणि याच्यावरती मी काय केले, हे आपत्ती कोन टाकलेले आहेत आणि हे या ठिकाणी अपवर्तित कोन झाले. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे इथं मी हवा घेतली आणि दुसरं जे माध्यम घेतलंय ते कोणतं घेतलेलं आहे, मी पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, दुसरं माध्यम कोणतं घेतलं, पाणी घेतलं. आता हवेमध्ये प्रकाशाचा वेग फिक्स आहे, तर तो किती आहे आपल्याकडे, तीन गुणिले दहाची पॉवर आठ काय मीटर पर सेकंद आहे. पाण्यामध्ये तर त्याचा वेग वेगळा असेल, पाण्यामध्ये पण तुम्ही वेग वगैरे काय करू शकतात, काढू शकता जर तुम्हाला त्या ठिकाणी काढायचंच असेल तर. ठीक आहे, तर एक पाण्यामध्ये जर तुम्ही वेग बघितला तर एक सर्वसाधारणपणे माझा अंदाज असतो ते नऊ भागिले चार गुणिले दहाची पॉवर आठ मीटर पर सेकंद एक सर्वसाधारणपणे याच्या आसपास असतो. आता मला एक सांगा, मला या ठिकाणी पण काय करायचंय, ह्या दोघांचं गुणोत्तर घ्यायचंय, कोणतं, हवा आणि पाणी. मग हवा आणि पाणीमध्ये मी जर गुणोत्तर घेतलं असतं तर व्ही वन भागिले व्ही टू, म्हणजे पहिल्या माध्यमाचा वेग भागिले दुसऱ्या माध्यमाचा वेग. मग पहिल्या माध्यमामध्ये काय आहे, हवा आहे, हवेमध्ये पाण्याचा वेग, लाईट प्रकाशाचा वेग किती आहे, तीन गुणिले दहाची पॉवर आठ. पाण्यामध्ये समजा सर्वसाधारणपणे बघितलं तर नऊ भागिले चार गुणिले दहाची पॉवर किती आहे, आठ. तर हे तर दोन्ही कट होऊन हे चार वरती गुणिले होईल, मग ह्या तीन याला भाग द्या, मग हे एक भागिले तीन, चारने वरती गुणिल्यानंतर हे चार झालं. ठीक आहे, मला असं वाटतं हे थोडंसं चुकलेलं असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला वेग सर्वसाधारणपणे जर बघितला ह्यालाच, हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, या पद्धतीने आपण वेग घेतला तर ह्या वेगाचं दोन्हीचं गुणोत्तर किती आलं, चार छेद तीन आलं. हे पहा, समजून घेण्यासाठी वेग फक्त सध्या एवढा घ्या. तर याचं गुणोत्तर किती आलं, चार छेद तीन. मग आता मला एक सांगा, तुम्ही या ठिकाणी आपत्ती कोन असे टाका, अपवर्तित कोन असे काहीतरी झाले. ठीक आहे, मग मला सांगा याच्यामध्ये हे माध्यम तर हवा तेच होतं, पाणी माध्यम पण तेच होतं, त्यामुळे जोपर्यंत हवा माध्यम आणि पाणी माध्यम बदलत नाही तोपर्यंत ह्या दोघांचं गुणोत्तर बदलणार नाही. मग ह्या दोघांचं गुणोत्तर काय राहणार आहे, स्थिर राहणार आहे. आणि जे गुणोत्तर तुम्हाला स्थिर राहतं त्यालाच आपल्याला काय म्हणायचंय, अपवर्तनांक असं म्हणायचंय. ठीक आहे, मग याला आपण परत आत्ताच्या सारख्याच पद्धतीने मी जर इथं लिहायचं असेल तर मी याला काय लिहिणार, व्ही वन भागिले व्ही टू बरोबर, हा गुणोत्तर किती आलंय, चार छेद तीन. आणि हे कोणाच्या बरोबर असतं, अपवर्तनांक दुसऱ्या माध्यमाचा भागिले पहिल्या माध्यमाचा. मग दुसरं माध्यम जे आहे तर त्या माध्यमाला मी काय म्हटलेले, पाणी, आणि पहिलं जे माध्यम आहे त्याला मी काय म्हटलेले, हवा. ठीक आहे, तर लक्षात घ्या या ठिकाणी तुम्हाला पाणी आणि हवा, म्हणजे पा पाण्याचा तुम्हाला काय आहे अपवर्तनांक कशाच्या तुलनेत, हवेच्या तुलनेत जर बघितलं तर तो तुम्हाला त्यांची किंमत किती येत असते, चार छेद तीन येत असते आणि किंमत स्थिर असते. मग ह्या दोघांचा रेशो समजा जो आला त्याला मी काय म्हटलं, एक पॉईंट तीन तीन असं म्हटलंय. ठीक आहे, मग अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, प्रकाशाचा अपवर्तनांक समजून घ्यायचा आहे. तर प्रकाशाचा अपवर्तनांक विशेष म्हणजे काही नाही, तर पहिलं माध्यम आणि दुसरे माध्यम यांच्या वेगाचा गुणोत्तर आहे किंवा साइन अँग अपवर्तित कोन आणि अपवर्तित कोन यांचे गुणोत्तर आहे. फक्त त्याला वाचताना पहा, इथं वेग पहिल्याचा भागिले दुसऱ्याचा लिहिताना, पण अपवर्तनांक मात्र दुसऱ्याचा भागिले काय करायचं, पहिल्याचा लिहायचा. आणि अशा पद्धतीने तुम्ही अपवर्तनांक काय करू शकतात, सांगू शकतात.
मग तुम्हाला पहा पुस्तकामध्ये अशा पद्धतीने दिले पहा, माध्यम एक दिले त्याचा वेग व्ही वन दिलाय, माध्यम दुसरं दिलंय त्याचा त्याच्यामध्ये तिथं वेग व्ही टू दिलाय. मग पहा पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग भागिले दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग, यालाच आपण अपवर्तनांक म्हणतो. आणि ह्याला वाचताना कसं वाचायचंय पहा, इथं एन टू वन लिहिले ना, ह्याला असंही लिहिलं जातं पहा. तर हे पुस्तकामध्ये थोडंसं हे झालंय, तर तुम्हाला याला असंही लिहू शकतात पहा शॉर्टकटमध्ये. ठीक आहे, तर ह्याला लिहिताना कसं लिहिणार, अपवर्तनांक दुसऱ्याचा भागिले अपवर्तनांक पहिल्याचा. तर याला शॉर्टकटमध्ये असं पण लिहिलं जातं, अपवर्तनांक दुसऱ्याचा कशाच्या कम तुलनेमध्ये, तर पहिल्याच्या तुलनेमध्ये. आणि यालाच तुम्ही असंही लिहू शकतात, वेग पहिल्याचा भागिले दुसऱ्याचा, जे मी तुम्हाला आता या अगोदर ऑलरेडी इथं सांगितलेलं आहे. हे जसं आपण इथं लिहिलं होतं एन टू भागिले एन वन, तसं तुम्ही याला एन टू एन वन असं शॉर्टकटमध्ये लिहू शकतात. ठीक आहे, तर या पद्धतीने दिले. याचप्रमाणे तुम्हाला काय सांगितलंय, आता उलट करायचं असेल, समजा मला दुसऱ्याच्या तुलनेत पहिला सांगायचा असेल, मग मी ही किंमत वरती गेली तर ही किंमत खाली येईल. मग या ठिकाणी दुसऱ्या इथं दिले ना, दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक जर तुम्हाला घ्यायचं असतं तर व्ही टू भागिले व्ही वन घ्या. मग इथं काय झालं असतं, हे एन वन भागिले एन टू, म्हणजे अपवर्तनांक पहिल्या माध्यमाचा भागिले दुसऱ्या माध्यमाचा. याला शॉर्टकटमध्ये मी काय लिहिलं असतं, अपवर्तनांक पहिल्याचा भागिले कशाच्या तुलनेत दुसऱ्याच्या, मग अपवर्तनांक पहिल्याचा कशाच्या तुलनेत दुसऱ्याचा. ठीक आहे, आता इथं दिले पहा, जर पहिले माध्यम निर्वात असेल आणि दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तक असतो, त्याला एन असे संबोधतात. आता हे नेमकं काय ते पण मी पाहतो, सांगतो पहा. तर ते कसं पहा, समजा आपण असं गृहीत धरू की माझ्याकडे पहिलं जे माध्यम आहे, पहिलं जे माध्यम आहे ते कोणतं आहे, हवा आहे. पहिलं माध्यम कोणतं आहे, हवा आहे. आणि दुसरं माझ्याकडे कोणतं तरी माध्यम आहे. मग समजा माझ्याकडे माध्यम कोणतं आहे, काच किंवा एखादा ग्लास घ्या. तर हवेचा जो अपवर्तनांक असतो पहा, हवेचा जो अपवर्तनांक असतो याची किंमत असते एक. हवेचा जो अपवर्तनांक असतो त्याची किंमत किती असते, एक असते. ठीक आहे, आता मला सांगा, मी या ठिकाणी अशा पद्धतीने हे प्रकाश किरण इथं आले, मग या पहिल्या माध्यमात वेग व्ही वन होता, दुसऱ्या माध्यमात व्ही टू होता. समजा मला या ठिकाणी मग मी लिहिताना कसं लिहिलं असतं पहा, हवा याचा अपवर्तनांक भागी सॉरी ठीक आहे, तर दुसऱ्या माध्यमाचा पहिलं लिहायचं ना आपल्याला, तर दुसरं माध्यम कोणतं आहे, काच. काचेच्या ऐवजी मी ग्लास घेतो पहा, तर दुसऱ्या माध्यमाचं ग्लास आहे त्याला भागिले पहिलं माध्यम कोणतं होतं, हवा, यांचा अपवर्तनांक आहे. तर यांचं गुणोत्तर समजा आपल्याला व्ही वन भागिले व्ही टू वगैरे काहीतरी असतं, तर मग हे माझ्याकडे मी काय केलं, एक पॉईंट पाच एवढं लिहिलं. आता मला सांगा, हवेचा अपवर्तनांक याची किंमत किती आहे, एक आहे. मग जर मी इथं एक लिहिली तर याचा अर्थ हे अपवर्तनांक मला कोणाचं मिळेल, ग्लासचं. मग ग्लासचं तुम्हाला अपवर्तनांक किती असेल, एक पॉईंट पाच आलं. तसंच मी तुम्हाला काय केलं असतं, याच्या अगोदर एक सांगितलं होतं पहा, पाण्याचा अपवर्तनांक घेतला असता कोणाच्या तुलनेमध्ये, हवेच्या तुलनेमध्ये. मग ह्या दोघांचं जे गुणोत्तर आहे, पाण्याचा वेग दुसऱ्या माध्यमातला वेग, आणि याची किंमत आली मला समजा चारशे तीन काहीतरी. मग आता परत हवेचा अपवर्तनांक किती आहे, एक आहे. मग याचा अर्थ तुम्हाला फक्त हे काय राहील, पाण्याचा अपवर्तनांक राहील.
पाण्याचा अपवर्तनांक राहील. मग ह्या हा किती राहिला? चारशे तीन. पहा, दुसरं माध्यम ग्लास होतं, दुसरं माध्यम ग्लास होतं, पहिलं माध्यम हवा होतं. इथं पण पहा, दुसरं माध्यम जे होतं ते पाणी होतं, पहिले माध्यम हवा होतं. मग त्यावेळेस या पहिलं माध्यम जर हवा असेल तर त्याचा अपवर्तनांक किती असतो? एक. त्यामुळे तो तुम्ही घेतला काय डिवाइडला आणि नाही घेतला काय, काही फरक पडणार नाही. मग याच्यामुळं तुम्हाला किंमत कोणाची मिळते? अपवर्तनांक पाण्याची. म्हणून तुम्हाला या ठिकाणी त्यांनी वाक्य वापरलंय पहा, जर पहिले माध्यम निर्वात किंवा पोकळी असेल, मग पहिले माध्यम जर पोकळी असेल तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तनांक असतो, त्यास केवळ तुम्ही एन संबोधत शकतात. म्हणजे पहा, ज्यावेळेस पहिलं माध्यम आहे तर इथं तुम्हाला जसं पहा पहिलं माध्यम हवं होतं तर तुम्हाला हे ग्लास वगैरे लिहित बसण्याची काहीच गरज नाही. तुम्ही डायरेक्ट काय करू शकतात, पहिल्या माध्यमाचा अपवर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक एन लिहू शकतात, पहिल्याचा जर नसेल तर. आणि मग तुम्हाला ह्याची किंमत तुम्हाला किती लिहावं लागेल? एक पॉईंट पाच. आणि मग ही कोणासाठी झाली तुम्हाला? ग्लाससाठी. तसंच या ठिकाणी हे जे अपवर्तनांक झाला हा कोणासाठी झाला? पाण्यासाठी, म्हणजे वॉटरसाठी. तर अशा पद्धतीने हवा ही पोकळी कन्सिडर करून तुम्हाला पुस्तकामध्ये प्रत्येकाचे काय केले तर इथं अपवर्तनांक लिहून दिलेत. समजा हवेचा पा कोणाच्या जवळ असतो? एकचा. जर तुम्ही बर्फाचा बघितला मग इथं तुम्हाला काय करायचं असेल, बर्फाचा मी एन घेतला, मग इथं मी काय केलं, बर्फाचा घेतला, कोणाच्या तुलनेत? हवेच्या तुलनेत. मग हवेचा एक असतो, तो नाही घेतला तरी चालेल. तर या दोघांचा वेगाचा जो रेशो येतो कोणाचा, हवा आणि बर्फ, तर तो तुम्हाला किती येणार? एक पॉईंट तीन एक येणार. जर तुम्ही माध्यम बदलून पाणी बदली ठेवलं तर एक पॉईंट तीन तीन, जे आता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, जर तुम्ही पाणी इथं घेतलं असतं हवेच्या तुलनेत तर त्यांचं तुम्हाला चारशे तीन येतं आणि हेच जर तुम्ही घेतलं तर एक पॉईंट तीन तीन येतं. तसंच जर तुम्ही काचेच्या हे बेंझिनमध्ये तुम्हाला एक पॉईंट पाच येतं, काच वगैरे असतं सर्वसाधारणपणे एक पॉईंट पाच दोन याच्या आसपास असतात. तर अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळे माध्यम बदलून हवेच्या तुलनेत एक पहिलं माध्यम हवा ठेवायचं आणि दुसरं माध्यम हे ठेवायचं, आणि जर तुम्ही त्यांच्या वेगाचं गुणोत्तर काढलं तर तुम्हाला अशा पद्धतीने त्यांच्या अपवर्तनाच्या किमती येतील त्या प्रत्येक माध्यमाच्या. ठीक आहे. हा, आता इथं तुम्हाला काय दिलंय पहा, वेगवेगळ्या माध्यमाकरता तसेच एका माध्यमासाठी वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाश किरणासाठी अपवर्तनांक वेगवेगळा असतो. आता तुम्हाला हे पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्याला पाहायला मिळेल पहा. ज्यावेळेस आपण समजा काय केलं, वेगवेगळे किरण पाठवले, वेगवेगळे किरण म्हणजे काय, समजा उदाहरणार्थ बरं ह्याच्यापेक्षा तुम्हाला ठीक आहे आपण तेच पाहू. जर तुम्ही पांढऱ्या कलरची लाईट, पांढरी जी लाईट होती, ठीक आहे, पांढऱ्या कलरची जी लाईट आहे ती याच्या प्रिझम प्रिझमवरती आपण जर टाकली असती तर या ठिकाणी ना तुम्हाला वेगवेगळे कलर पाहायला मिळतात पहा. इंद्र इंद्रधनुष्याचे जसे कलर मिळतात तर सगळ्यात पहिले को-, वरती कोणता मिळत असतो, तांबडा कलर मिळतो, आणि इकडं खाली जो असतो तो समजा आपल्याला जांभळा कलर मिळाला, मध्ये तुम्हाला मिळतात पिवळा कलर असेल, हिरवा वगैरे असेल, असं असे मध्ये कलर हे पण मिळतात. मग सर्वसाधारणपणे जर बघितलं तर तांबडा कलर जो आहे तो या ठिकाणी जास्त वरती गेलाय आणि ह्या पिवळा कलर इकडं आणि तांब-, जांभळा कलर इकडं आला. मग याचा अर्थ पहा, जे सरळ गेले त्यांचा, त्यांचा वेग काय असेल, जास्त असेल, आणि जे थोडे खाली आले त्यांचा वेग काय झाला, समजा कमी झाला. मग त्यांना इथं सांगायचंय काय पहा, वेगवेगळ्या माध्यमाकरता तसेच एका माध्यमासाठी वेगवेगळ्या रंगाचा प्रकाश किरणासाठी अपवर्तनांक वेगवेगळा असतो. मग याच्यासाठी अपवर्तनांक वेगळा असेल, यासाठी वेगळा असेल, वेगवेगळा.
पहा कलर वेगवेगळा आहे तर अपवर्तन सारखं झालंय का? पहा याचं अपवर्तन कमी झालंय, याचं जास्त झालंय आणि याचं त्याच्यापेक्षा जास्त झालंय. मग याचं अपवर्तन जास्त झालं म्हणजे याचा अपवर्तनांक जांभळ्या कलरचा काय असणार, जास्त असणार. मग जांभळा कलर जो आहे तर याचा अपवर्तनांक, हे पहा अपवर्तनांकला आपण एन लिहिलंय, तर याचा हा कोणता, जांभळा कलरचा, तर जांभळ्या कलरचा अपवर्तनांक हा जास्त असेल कोणापेक्षा, तांबड्या कलरपेक्षा. आणि माध्यमाचा तर आपण ऑलरेडी इथं पाहिलेलं आहे. पहा प्रत्येक माध्यमाचा एकसारखा आहे का नाही, मग बर्फासाठी वेगळा आहे, पाण्यासाठी वेगळा आहे, अल्कोहोलसाठी वेगळा आहे. मग माध्यम बदललं तर अपवर्तनांक बदलतो. तसंच कलर जर बदलला, इथे कलर जरी बदलला तरी अपवर्तनांक बदलतो. त्यानंतर पहा निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक म्हणतात. मग आता आपण आता सांगितलं, जर एखाद्या ठिकाणी अपवर्तनांक सांगताना समजा मला पाण्याचा अपवर्तनांक सांगायचा आहे आणि कोणाच्या तुलनेत सांगायचा आहे, हवेच्या तुलनेत. मग पहिलं माध्यम जर हवा असेल तर हवेचं तुम्ही नाही लिहिलं तरी चालतं, त्याचा अपवर्तनांक एक आहे, त्यामुळे इथं जो अपवर्तनांक राहणार तो फक्त पाण्याचा. आणि अशा अपवर्तनांक आपण काय म्हणतो, निर ह्या अपवर्तनांकालाच आपल्याला काय म्हणायचं, निरपेक्ष अपवर्तनांक असं म्हणतात. त्यानंतर पहा माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक अवलंबून असतो. तर आपल्याला माहिती आहे अपवर्तनांक जो आहे तो कशाचा आहे, प्रकाशाच्या वेगाचं गुणोत्तर आहे. त्यामुळे प्रकाशाचा वेग बदललं तर तुम्हाला त्या ठिकाणी अपवर्तनांक पण काय होणार आहे, निश्चितपणे बदलणार आहे. आता नेक्स्ट पहा, हे तर आपण इथं ऑलरेडी पाहिलं होतं. त्याच्या पुढचा पार्ट पहा, त्याच्या पुढच्या पार्ट पार्टमध्ये काय केले, वेगवेगळ्या माध्यमाचे मध्ये प्रकाशाचे अपवर्तनांक कसे होते ते तुम्हाला या ठिकाणी त्यांनी काय केलेले दिलेले आहे. तर सगळ्यात पहिले पहा, समजा विरल माध्यम, विरल माध्यम म्हणजे कोणतं, हवा, आणि घन माध्यम मग समजा मी घेतलं ग्लास. ठीक आहे. मग आता मी काय केलं, हवेमधून समजा किरण इकडे आले आणि काचेमध्ये गेले. पहा ज्यावेळेस प्रकाश किरण हवेमधून काचेमध्ये जातात तर हवेमध्ये प्रकाशाचा वेग जास्त असतो, काचेमध्ये गेल्यानंतर वेग काय होतो, कमी होतो. मग वेग कमी झाल्यामुळं काय झालं, हे प्रकाश किरण पहा असे सरळ न जाता, सरळ इकडं न जाता ते अशा पद्धतीने इकडे वळाले. ठीक आहे. मग एक विचार करायचा, सिंपल आणि साधा सांगतो पहा, प्रकाश किरण ज्यावेळेस दुसऱ्या माध्यमात जातात त्यांचा वेग कमी झाला तर ते स्तंभिकेकडे येतात. म्हणजे पहा हे असे सरळ न जात चालले होते, पण इथं ह्या माध्यमात वेग काय झाला, कमी झाला, त्यामुळे त्याची काय झाले, हे वळाले आणि हे कोण कोणत्या दिशेला वळतात तर स्तंभिकेच्या बाजूला वळतात. मग हे स्तंभिकेच्या बाजूला वळतात. मग हे तुमचा पहिला नियम पहा, जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात, विरल म्हणजे पहा हवा एकमेकांपासून दूर असते, काचेचा सगळे पार्ट एकमेकांच्या जवळ असतात, त्याला घन माध्यम म्हणतात. मग प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातो तेव्हा ते स्तंभिकेकडे झुकतात. मग हे प्रकाश किरण असे सरळ चालले होते पण ते कोणाकडे झुकले, स्तंभिकेकडे. याच्याच विरुद्ध आता पहा, समजा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात चालले, मग हे आता पहा हे असे चालले होते प्रकाश किरण, हे सरळ असे गेले असते, पण आता ते कुठे गेलेत, इकडे गेलेत पहा, असे गेलेत कुठं, इकडच्या दिशेला, म्हणजे स्तंभिकेपासून कुठे गेले तर दूर. मग हेच तुम्हाला इथे सांगायचंय पहा, जेव्हा प्रकाश किरण घन माध्यमातून विरल माध्यमात जातो तेव्हा ते स्तंभिकेपासून काय होतात, दूर जातात.
त्यानंतर नेक्स्ट पहा, समजा ही स्तंभिका आहे, मग प्रकाश किरण पहा स्तंभिकेवरती असतील तर ते कोणत्याही दिशेला जात नाही, ते तसेच सरळ पुढे जातात. मग पहा प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमाच्या सीमेवर लंबरूप आपात होत असल्यास त्याची दिशा बदलत नाही. मग हे लंबरूप आहेत पहा, ह्या प्रतलाला हे कसे येतं, हे लंब येतं, असे असताना त्याचे अपवर्तन होत नाही, तसेच प्रकाश किरण तसेच सरळ पुढच्या दिशेत निघून जातात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रकाशाच्या अपवर्तनाबद्दल माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय, बाकीचा जो पोर्शन आहे तो आपण काय करू पुढील लेक्चरमध्ये पाहू. तोपर्यंत गुड बाय.